यवतमाळ वाशीम लोकसभेची शुक्रवारी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर दोन हजार दोनशे पंचवीस मतदान केंद्रावरील ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन पोलीस बंदोबस्तात दारव्हा रोडवरील शासकीय गोदामात सील करण्यात आल्या. दरम्यान चार जून पर्यंत सीआरपीएफ व एसआरपीएफचे प्लाटून व एकशे अडुसष्ट पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा येथे खडा पहारा राहणार आहे. यवतमाळ वाशीम लोकसभेसाठी शुक्रवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत दोन हजार दोनशे पंचवीस केंद्रावर मतदान घेण्यात आले. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर यवतमाळ, राळेगाव, पुसद, दिग्रस, वाशिम व कारंजा या सहा विधानसभा मतदारसंघातील सर्व केंद्रांवरून मतदान यंत्रे येथील दारव्हा रोडवरील शासकीय गोदामात आणले गेली. रात्री उशिरापर्यंत ही सर्व प्रक्रिया चालली. शनिवारी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी गोदामस्थळी पोहोचून पाहणी केली. तसेच उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींसमक्ष मशीन आतमध्ये ठेवून गोदाम सील केले. मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. त्यामुळे निकालासाठी तब्बल एक ते सव्वा महिन्याची प्रतीक्षा आहे. या दरम्यान मतदान यंत्राच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शासकीय गोदाम व परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामध्ये सीआरपीएफ प्लाटूनचा पहिला घेरा व एसआरपीएफ प्लाटूनचा दुसरा घेरा तर तिसरा चौऱ्याऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांचा ठेवण्यात आलाय. दोन प्लाटूनमधील जवान व पोलीस कर्मचाऱ्यांचा चोवीस तास बंदोबस्त राहणार आहे. तसेच चौऱ्याऐंशी पोलीस अधिकाऱ्यांच्या शिफ्टमध्ये ड्युट्या लावण्यात आल्या आहेत.